पार्वती पते शिवाय.
महाराज की जय.
भाविक हो, आत्ताच महाराजांनी अत्यंत असं सुंदर आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून आमच्या शिवानं जे सद्गुरू राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या पादुकेचं या ठिकाणी स्थापनेचं जे म्हणजे त्यांच्या डोक्यात कसं आलं, सर्वात श्रेष्ठ काय जर असेल तर श्री गुरूंच्या पादुका आहेत, श्री गुरूंचे पाय आहेत. आणि त्यांनी आपल्या या शेतामध्ये खरोखर कोणी काय करतं आपल्या शेतामध्ये, एखाद्या आपल्या वडिलाची, एखाद्या आपल्या आईची समाधी करून त्याच्यावर लिंग स्थापना करते, परंतु शिवाचं नावच शिव आहे. आणि त्या शिवाला स्वतःच म्हणजे कसं सगळं विसरून सद्गुरू माऊलीचे चरण या ठिकाणी म्हणजे आपल्या स्वाधीन केले, आपल्या जवळ केले. असं कोणी करत नाही, कारण हे करणं आणि त्याला बुद्धी देणारा प्रत्यक्ष परमेश्वर शिव आहे आणि त्याचं नाव बी शिवच शिवाचं आहे. म्हणून भाविको या ठिकाणी गुरु माऊलीने येऊन अत्यंत उत्कृष्ट असा आशीर्वाद दिला की शिवाने या ठिकाणी मंदिर उभं करावं आणि या मंदिराची सदैव आपल्या अखंड या ठिकाणी पूजा करत राहावी. हे माणसाच्या जीवनामध्ये शक्य नाही. माणसं काय करतील, एखादी सुंदर बिल्डिंग बांधतील, माणसं काय करतील, काहीतरी सुंदर एखादं चमन उभं करतील, वेगवेगळा प्रकार उभं करतील. मात्र शिवाने ते विचार केला नाही. फक्त एकच एक सद्गुरू माऊलीचे चरण या ठिकाणी त्यांनी निर्माण केले, हे फार मोठे भाग्य आहे. बाकी जीवनामध्ये काही नाही. खूप धन कमवले, खूप संपत्ती कमवला, तुमच्यासोबत येण्यासारखं काहीच नाही. त्या शिवाला कळालं सोबत येण्यासारखं काय जर असेल तर ते सद्गुरू चरण आहेत. हे किती मोठं भाग्य आहे. म्हणून भाविको, आता या ठिकाणी ही जागा, ही जमीन पवित्र झालेली आहे आणि या पवित्र भूमीमध्ये प्रत्यक्ष राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचा वास निर्माण झालेला आहे. म्हणून आपल्या भाविकांना या ठिकाणी येऊन ज्या ठिकाणची सेवा करता येईल, ज्या ठिकाणच्या या ठिकाणी प्रेम देता येईल, भक्ती देता येईल, हे संपूर्ण आपण साध्य करण्यासाठी शिवानं आपल्या गावामध्येच गुरुमाऊलीचे चरण आणून ठेवलेले आहेत. म्हणून आपण या ठिकाणी प्रत्येकानं आपल्या आपल्या शक्तीप्रमाणे काय मदत काय करायचंय ते करून या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करून द्यावी. एवढाच या प्रसंगी तुम्हाला सगळ्यांना शुभ आशीर्वाद देतो. आणि गुरुमाऊलींनी आपल्याला जो उपदेश केला, गुरुमाऊलीने जे सांगितलेले शब्द लक्षात ठेवून या ठिकाणची पुन्हा होणारी जी काही वेळ आहे ती व्यवस्थित व्हावी अशा पद्धतीचं कार्य आपल्या सर्वांच्या हाताने घडावं असा शुभ आशीर्वाद देतो आणि माझा अल्पसा प्रवचन विराम करतो. ओम शांती शांती. श्री जगद्गुरु पंचाचार्य
महाराज की जय.